हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहोत खमंग खुसखुशीत असे पौष्टिक thalipith. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी घेतलेलं आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ, त्यात आपण घेऊया अर्धी वाटी हरभऱ्या डाळीचं पीठ, तसंच अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. तुम्ही ज्वारीचं पीठ थोडं जास्त घेतलं तरी देखील चालेल. हे सगळं आपण एकसारखं मिक्स करून घेऊया. आता मी हे त्यात टाकत आहे ज्वारीचं पीठ. हे सगळे पीठ आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याकडे भाजणी जरी नसेल उपलब्ध तरी आपण घरातले हे पीठ वापरून thalipith छान प्रकारे बनवू शकतो. ते अशा प्रकारे आपण सगळे पीठ एकत्र करून घेतले. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक चमचा ओवा. या ठिकाणी ओवा घेतला आहे, दोन चमचे तीळ, तसंच एक मोठा असा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. कोथिंबीर आपण टाकल्यामुळे छान फ्लेवर येतो आणि छान लागतं thalipith. तसंच ठेचा करणार आहे मी, त्यासाठी घेतल्या इथे मिरच्या, सहा ते सात मिरच्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपण घेतलेलं साहित्य हे सगळं आपल्या पिठामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेऊ. आता सुरुवातीला मी त्यात टाकत आहे थोडं चवीनुसार मीठ. मीठ हे आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. तसंच त्यात आपण ॲड करणार आहोत हळद. या ठिकाणी मी हळद जरा दोन चमचे टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता दोन चमचे हळद मी या ठिकाणी ॲड केलेली आहे. तसंच आपल्याला तिखट किती आवडतं त्यानुसार आपल्या आवडीप्रमाणे आपण तिखट ॲड करायचं आहे. आता या ठिकाणी मी तिखट ॲड करते एक चमचा, कारण तिखट मी जास्त प्रमाणात खात नाही आम्ही, त्यामुळे मी तिखट जरा कमी टाकते. तुम्ही आवडीनुसार तुमच्या तिखटसुद्धा ॲड करू शकता. हे झाल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत आपण जे साहित्य घेतलं आहे ते. सुरुवातीला आपण ॲड करूया ओवा. ओवा ॲड केल्यानंतर आपण टाकूया तीळ. पांढरे तीळ या ठिकाणी मी घेतलेली आहे ते मी टाकते. त्यानंतर मी घालणार आहे या ठिकाणी तीळ आपण छान घालून घ्यायचे. तीळ जास्त असले तर छान टेस्ट येते थालीपीठाला. त्याचबरोबर आपण या ठिकाणी ॲड करणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर ही छान बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर कांदा, कांदा देखील आपण ॲड करायचा आहे. कांद्याने तर थालीपीठाला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे कांदा हा बारीक चिरलेला ॲड करायचा आणि आपल्याला वाटेल तशी आणि आवडेल तेवढी आपण कोथिंबीर टाकू शकतो. कोथिंबीर ही जास्त प्रमाणात टाकली तरी देखील चालेल, त्याने thalipith छान लागतं. या ठिकाणी मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर ही बारीक चिरून घ्यायची आहे, ती त्यात ॲड करायची आहे. त्यानंतर आपण पीठ छान प्रकारे मळून असा डो बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कसा डो हा बनलेला आहे. तो एक पाच मिनटं भिजू द्यायचा आहे. पाच मिनटानंतर आपण thalipith करायला घेणार आहे. तव्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर thalipith त्याच्यावर आपण थापायला घेणार आहोत. एक छोटासा गोळा घेऊन तो आपण थापायचा आहे. थापताना लक्षात ठेवा की ते बारीक झालं पाहिजे, जाड असल्यामुळे ते जरा कच्चं राहू शकतो, म्हणून छान काठाने आधी थापत घ्यायचं आहे. तसंच मध्यभागी देखील ते थापायचं आहे. थापत थापत आल्यानंतर आपल्याला बरोबर कळतं थोडं बारीक असं करायचं म्हणून. तसंच काठाला आपण जरा बारीक करून घेणार आहोत thalipith. बारीक thalipith हे टेस्ट देखील छान लागते आणि ते छान प्रकारे भाजलं देखील जाते, कच्चं कुठलेही राहत नाही. त्यामुळे आपण छान बारीक असे thalipith लावून घेणार आहोत.
त्याचबरोबर असं एक होल करायचं आहे जे आपण तिथे तेल टाकणार आहोत. तेल केल्या टाकल्यामुळे काय होतं की thalipith खालून देखील छान प्रकारे सुटून येतं, ते कुठल्याही प्रकारे तव्याला चिकटत नाही आणि भाजलं देखील छान जातं. तसंच ते खरपूस लागतं, खूप छान भाजलं गेलेलं thalipith खरपूस आणि खमंग लागतं. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही पण करून घ्यायचं आणि त्यामध्ये तेल सोडायचं आहे. तेल जरा जास्त टाकलं थालीपीठाला तर ते छान खुसखुशीत होतात, त्यामुळे आपण तेल सोडून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की thalipith हे अगदी छान असं बारीक झालेलं आहे. त्यानंतर आपण तव्या गॅसवर ठेवायचा आहे आणि गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. त्यावर एक झाकण ठेवायचं आहे. झाकण हे छान असं पूर्ण बसेल तव्यावर असं ठेवा, जेणेकरून त्याची वाफ जाणार नाही. असं केल्याने काय होतं की thalipith आपलं चिटकत नाही, पटकन निघून येतं. एक दोन मि एक मिनिटानंतर तुम्ही बघायचं आहे कलर त्याचा थोडा आपल्याला हलकासा बदललेला दिसतो. तर आपण हळूहळू आपल्याकडे जे उलथणं असतं त्याने हळूहळू त्याचे सगळे काठ सोडून घ्यायचे आणि त्यानंतर thalipith हे उलटं पलटी करायचे. पलटी केल्यानंतर आपल्याला दिसेल ते खालून छान असं भाजलं गेलेलं आहे. thalipith कुठेही आपलं चिकटलेलं नाही आहे, ते छान असं निघून आलेलं आहे आपल्याला दिसतंय. छान ते भाजून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. भाजल्यानंतर तुम्हाला दोघं साईड मी दाखवणार आहे कशा प्रकारे आपलं thalipith छान असं भाजलं गेलेलं आहे, कुठेही कच्चं वगैरे ते राहणार नाही. हे बघा, हे दुसऱ्या साईडने देखील आपलं thalipith छान असं भाजलं गेलं आहे. अजून थोडं आपण याला भाजू देणार आहोत आणि भाजल्यानंतर त्याचा कलर हा बदललेला दिसतो आपल्याला आणि छान असं thalipith आपलं तयार होतं आहे. हे बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे आपलं thalipith भाजलं गेलेलं आहे. हे भाजलेलं thalipith तुम्ही बघताय. तसंच आपण thalipith हे उलटं केल्यानंतर बघा किती छान असं दिसतंय. आता आपण बनवणार आहोत मिरचीचा ठेचा. त्यासाठी काय करायचं आहे, तव्यावरती थोडंसं तेल टाकून मिरची भाजून घ्यायची आहे, पण थोडं हळू भाजायचं आहे, एखाद वेळेस मिरची उडू शकते त्यामुळे, किंवा तुम्ही झाकणही ठेवू शकता. मिरची भाजायला घेतली की तव्यावरती तुम्ही एक झाकण ठेवा, त्यामुळे ती मिरची उडणार नाही. हे झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण त्या मिरची घ्यायच्या आहे. त्यात आपण जे लसूण सोललेले लसूण पाकळ्या पाच सहा ज्या मी सांगितल्या होत्या सुरुवातीला त्या आपण ॲड करणार आहोत. तसंच चवीनुसार मीठ यामध्ये आपण ॲड करणार आहोत. हे सगळं ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं उलटं अगदी थोडंसं फिरवायचं आहे, जास्त नाही. जास्त केलं तर त्याची चटणी होणार. आपल्याला भरडा असा ठेचा बनवायचा आहे, त्यामुळे थोडंसंच हलकं फिरवायचं आहे. अशा प्रकारे आपलं thalipith छान असं खुसखुशीत तयार आहे, तुम्ही बघू शकता. तसंच तुम्ही हे दही असेल तर दह्यासोबत, ठेच्यासोबत किंवा टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. तर कसं वाटले तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन रेसिपीज नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय.